नमस्कार, मी चैत्राली सुतार. जनसामान्यांच्या प्रहार न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी आमच्या प्रहार न्यूज सोबत. सदलगा व जनवाड या शहरातील माजी विद्यार्थ्यांचा एक अनोखा उपक्रम, माजी विद्यार्थी स्नेह मेळावा. याला पर्याय देऊन आपल्याच वर्गातील अपंग परंतु हुशार आणि होतकरू मित्राला सर्व मित्रांच्या आर्थिक साहाय्याने चरितार्थ चालवण्यासाठी छोटेखानी दुकान चालू करून दिले व सामाजिक बांधिलकी जोपासली. चिकोडी तालुक्यातील सदलगा हायस्कूल सदलगा या प्रशालेत मराठी विभागात शिकणाऱ्या सन 2000-2001 या वर्षीच्या बॅचच्या सर्व विद्यार्थ्यांनी वार्षिक माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा आयोजित करण्याऐवजी त्यांनी आपल्याच वर्गातील पती पत्नी दोघेही अपंग असलेल्या श्री संतोष मुधाळे या जनवाड येथील आपल्या गरीब व होतकरू मित्राला छोटेसे दुकान व दुचाकी पंचर काढण्याचे साहित्य असे संसार उपयोगी दुकान उघडून देऊन पंचर काढण्याचे साहित्य देखील देऊन एक अनोखे कार्य करून सर्व समाजासमोर एक नवा आदर्श ठेवला आहे. आता सर्वत्र माजी विद्यार्थ्यांचे स्नेह मेळावे अनेक वर्षांनी एकत्र येऊन साजरे करत असतात. त्या ठिकाणी सर्व माजी विद्यार्थी एकत्र येऊन खाणेपिणे, एकमेकांना भेटणे, आनंदी वातावरणामध्ये आपल्या जुन्या आठवणी ताजेतवाने करीत असतात. परंतु याला सदलगा व जनवाड शहरातील मराठी माध्यमिक विभागाचे सन 2000 ते 2001 हा ग्रुप मात्र संपूर्ण समाजाला आदर्श देणारा ठरला आहे. या बॅचमधील डॉक्टर श्री आशिष चिंचणीकर, नवोदित कवी बसवराज कोळी, संदीप साळुंके सर, प्रमोद मिरजकर, सुदर्शन सुतार, विजय खापरे, संतोष पिसाळ, महावीर पाटील, विजय मादिक, आनंद लोहार, दीपक समकाळ, शांतीनाथ हुद्दार, रसूल फराज, इरफान अपराज या सर्व माजी विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन आपण स्नेह मेळाव्याला फाटा देऊन आपल्याच वर्गातील अपंग मित्र श्री संतोष मुदाळे यांना जनवाड येथे छोटे दुकान उघडून दुचाकी पंचर काढण्याचे सर्व साहित्य देऊन त्याच्या संसाराला मोठा आधार देण्याचं काम या आपल्या वर्गमित्रांनी करून सर्वांसमोर एक आदर्श ठेवला आहे, असे उद्गार उद्घाटन प्रसंगी श्री विजय खापरे सर यांनी काढले. या दुकान उद्घाटनाप्रसंगी जनवाड व सदलगा शहरातील ज्येष्ठ पत्रकार श्री अण्णासाहेब कदम, श्री शीतल कुडचे, सदलगा पूर्व भाग PKPS चे संचालक श्री बंडा तपकिरे, श्री कुमार माने, सदलगा शहराचे गाव कामगार पाटील गजाभाऊ पाटील, जनवाड ग्रामपंचायतचे माजी अध्यक्ष कुमार मुधाळे, जनवाड PKPSचे अध्यक्ष उदयकुमार पाटील, महादेव स्वामी देवस्थानचे अध्यक्ष पिरगौडा मुगदम, प्रकाश शांडगे, सौ संगीता मुधाळे, सौ राजश्री कोळी या प्रतिष्ठित नागरिकांसमवेत जनवाड गावातील स्त्री पुरुष बहुसंख्येने उपस्थित होते. या स्तुत्य उपक्रमाचे सदलगा परिसरात मोठे कौतुक केले जात आहे. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.
Audio Jungle.